का व? मागच्या मागून तुमच्यावाल्या ह्या झोऱ्यातली पन्नी काढून घेते लोक, तर तुमच्या एवढं लक्ष नाही राहत का व?
घेऊ बाजार. आज पैसे उशिरा दिले त्यानं मला, लवकर नाही दिले पैसे. मग काय करू?
त्या काय बाजार आणायचा वेळ होय का व? हा? अहो, साऱ्या लोकांच्या घरी भाजीपाला 5 न 6 वाजता येते आणि आपल्या घरी पाहा ना आता किती वाजले व? दिसते तुम्हाला किती वाजले तर? अहो, 9 वाजून राहिले, पासल्या पायरी आणला बाजार. आता चिवडा करू का ते भाजीचं करू का ते भाजीपाला निवडू? काय बाई ह्या माणूस आहे.
अव, तर त्यांना कामाचे पैसे उशिरा दिले मले.
कामाचे पैसे उशिरा दिले.
घे, बडबड नको करू, लवकर चिवडा काढ.
खायची मोठी घाई. त्याचा 9 वाजता भाजीपाला आणला. देव बाई टोपले आणून मध्ये.
एकात एकाच विना एकाच आरामानं काढणं ते.
निवडतो मी. एका तो इथं रात्री 12 वाजेपर्यंत निवडत बसतो भाजीपाला तो. आणलाच तेवढा वाळपचा तुम्ही. तुम्हाला आणायला काय झालं होतं हो लवकर?
अव, टमाटे कुठं चालले ते ऐकत जाना जराशी.
मटण गिन आणलं काय? मटणाची पन्नी गिन कुठं आहे?
अबे. अहो, मटण आणलं ना म्या.
मग दाखवा, आणलं तर.
अर्धा किलो मटण आणलं ना, अर्धा किलो. हे मटण थोडी होय. पाय, पाय, तिकडून पाय, तिकडून पाय मटण. अबे, मटण नाही आणलं काय म्या?
काय निऱ्या ह्या, निऱ्या ह्या, निऱ्या याच्याच शेंगा घेऊन आले बापा.
अव, तर अर्धा किलो मटण ठेवलं, आता काय माहित कोण काढलं, मला माहित नाही कोण काढलं तर थैल्या मागून कोण काढलं तर काय.
बाई, बाई. का व? मागच्या मागून तुमच्यावाल्या ह्या झोऱ्यातली पन्नी काढून घेते लोक, तर तुमच्या एवढं लक्ष नाही राहत का व? तुमचं ह्या बाजारावर लक्ष नाही राहत, तर मग कोणाकडे लक्ष राहते व? काय पाहायला जाता तिथं तुम्ही? काय बाई ह्या माणूस, अहो, अर्धा किलो मटण हे 300 रुपयाचं होते ना. मॅट गिन झाला काय तर काय माहित बाई.
अव्व, तर अर्धा किलो मटण घेतलं, आता मागच्या मागं पन्नी कोण काढली एवढ्या गर्दीत मला माहित आहे काय?
अहो, तुम्हाला समजत नाही का? तुम्हाला लक्ष नाही देतात काय भाजीपाल्यावर? का आपली पन्नी कोणी काढून राहिले काय म्हणून?
दोन बाया माझ्या मागं होत्या, मी काय लक्ष देऊ?
तुम्ही पाहत असाल त्याच्याचकडं, तुम्ही काय पन्नीकडं पाहता, काय त्या झोऱ्याकडं पाहता?
जे बाय लागत आता काय कुठं?
अजब माणूस आहे बाई.
बटन गेलं कुठं? हे बाय. पाय, पाय, हे पाय, हाय, हे पाय. हाय, मच्छी आणल्या म्या, हाय. बरं झालं पन्नी अंदर बुळात ठेवली होती, नाही तर हे बी पन्नी गायब केली असती म्हटलं.
हो, आपलं चकण्याचं सामान बरोबर आणता. बरोबर प्याचं सुचते आणि ते चकना खायचं सुचते, बाकीचं नाही सुचत. का बायकोले मटण लागत असन बा, आता घेऊन येऊ दे बा. ते बरोबर चकण्यासाठी आणलं.
खाना खाऊ.
बसा आता रातभर खात. तुम्हीच खा, मी नाही खात ते.
बरं झालं असेल बरं पन्नी बुडात ठेवली. पन्नी बी मच्छीची पन्नी बी गायब केली असेल ते ना.
काय बाई, त्या 20 न 30 रुपये, 40 रुपयाच्या, 50 रुपयाच्या मच्छ्यात यायले किती हे होऊन राहिले आणि 300 रुपयाचं मटण गेलं तर त्याची नाही येऊन पडली आहे तुम्हाला.
अहो तुम्ही मागं पाहू काय त्याच्या बायानं काढून घेतले तर मला काय माहित?
बाई, फक्त तोंडच पाहता काय त्याचे, मागं पाहता काय तर?
मग खराब करून राहिली.
बाजारात हे बायाचे तोंड पाहायला जाता.
घे आता बनव चिवडा पटापट.
थोडंसं झोऱ्याकडे घेऊन लक्ष ठेवत जा ना. गेले 300 रुपये पाण्यात. पुढच्या हप्त्यापासून अजिबात तुम्हाला तुम्हाला जाऊ नाही देत जाईल, मीच जात जाईल भाजीपाला आणाले. काय ढंगाचा रंगाचा आता हो, 300-300 रुपये, ह्या 400 रुपयाचा भाजीपाला आणला आणि 300 रुपये गेले पाण्यात.
जाणं जराशी बाजारात समजते तुले कसा नाही आठ्याचा भाव तर चालली फडफड करायला इथं.
जाणं जराशी तर.
घे काढ पटापट.
15 हात नाही आहे मला पटपट काढी.
कर चिवडा कर लवकर पटकन.
जेवढं काढणं होते तेवढंच काढतो. भल्ला बाई माणूस बाप्पा, लक्ष नाही ठेवत ना काही नाही बरोबर.
याची रशाची भाजी करतं का कशी करतं? रशाची करतं का सांग पटकन.
बरं आता काही बसा रातभर खात. धरली मटणाची पन्नी गेली वाऱ्यावर उडत. बाई, लोकांचे सोनं चोरी जाते, कोणाचे पैसे चोरी जाते बाजारात. मला तर चक्क आता मला चक्करच आल्यासारखं लागून राहिलं. या माणसाची मटणाची पन्नी बाजारात चोरीला गेली. हो ना. तू चुपचापच राहत जाय म्हणते.
का व? मी चुपचाप आहे, तू फडफड करून रे एवढ्या वेळची.
लाय राहू द्यावं. लय चिरके आहे तुम्ही चिरके.
तूच तशी आहे म्हटलं फडफड करतं.
तिखट कमी खाता तरी असे चिरिक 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 करता. काही एखादी बाई तरी परवडली तुमच्या समोर.
एखादी बाई म्हटलं नासुकल्या मटणास.
तुम्ही चिरके वागारी सारखे आहे.
अहो आता त्या बाजारात निव्वळ बायाची गर्दीच राहते अजिबात, म्हणजे माणसं दिसतच नाही. मग काय करू मी आता? तिथं लक्ष देऊ काय?
म्हणूनच बाजारात जाता तुम्ही.
मग तू जायचं आहे पुढच्या हप्त्यापासून बाजारात, तुला दिसते भाव घे करता येते म्हटलं मले.
मोठा भाव करता येते. इथं लोकांचे पैसे चोरी जाते, कोणतं सोनं चोरी जाते बायकायचं, इथं ह्या माणसाचं मटण चोरी जाते.
अव ह्या शेंगा शेंगा आणल्या ना शेंगा
शेंगा आणल्या ना साऱ्या ढोऱ्या डुकऱ्यासारख्या, बसा रातभर खात.
30 रुपये किलो होती.
काय होय हे शेंगा का काय होय?
आता तू जायचं बाजारात,
निऱ्या शेंगा शेंगा शेंगा, भाजीपाला काहीच नाही आणला. ते पालक आणली, मेथी आणली आणि सांबार आणि निऱ्या शेंगा घेऊन आले बंद्याच्या बंद्या.
तू जायचं बाजारात आता, फडफड नको करू.
काय या माणूस,
फडफड करायला तर
मला तर कमाल वाटून राहिली या माणसाची.
चालली मोठी.
आता काय रिपोर्ट द्यायला जाऊ पोलीस स्टेशनमध्ये, माझ्या नवऱ्याचं मटण चोरी गेलं म्हणून?
आता काय मागं सीसीटीव्ही कॅमेरा लावू काय? कोण मटण चोरलं तर मग त्याला मग म्हणाले का मटण काय चोरलं म्हणून. बायकासोबत बोलते ते काय?
अहो, तुमचं लक्ष नाही राहत काय? काय कॅमेरे लावा लागते? तुमचं लक्ष कुठं राहते?
मग ढुंगणा मग काय मी सीसीटीव्ही कॅमेरा लावू का? दिसलं पाहिजे मटण कोणा चोरलं म्हणून. चालली मोठं तिथं
आणि मग पोट्टे चोरतो बा मग चालली तू तिथं दात दाखवाले.
मटण चोरला, कोण लक्ष ठेवते? खाल्लं असं कोणाचं ते भलं होईल नाही मटण घेऊन या.
काय बरं 300 रुपयाचं मटण गेलं तर या माणसाला हाय का काही? हा दाबून राहिले चांगले.
कोणाचं तरी भलं होईल ना, मटण खाल्ल्यानं पोट भरण ना.
जा ना मग 300 रुपये मागून.
अहो, बडबड ना बंद कर ना, तुला 300 रुपये.
पाय ना हे मार कोबीच कोबी, एवढी मोठी कोबी आणून ठेवते. हे कोब्याचे फुलं आणून ठेवले. खाव रे गरीबो, कोबीच कोबी.
अव चुपचाप तर राय, तुले मी 300 रुपये आणून देईन ना.
निवडा पटापट कांदे आणि टाका पटकन.
थांब ना तर, का मुंबईला चालली काय? कांदे टाकून एवढं रातभर बाकी आहे ना.
रातभर बसा ना हे चिवडत, रातभर बाकी आहे तर रातभर शेंगा चिवडत बसा.
ह्याच्यात काय आता?
हा, तुम्ही काय आहे तर.
घे जाय पटकन कर, चिवडा कर, मला लय भूक लागली.
निरा शेंगा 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 शेंगा, निरा भाजीपाला, निरा शेंगायचा भाजीपाला आणते, सरतच नाही शेंगा द्यायच्या. घ्या ते कांदे, बसू नका तिथं हात बांधून. मी काही इथं राव हे करून राहिली काय? अहो घ्या ना तो कांदा, घ्या ना ते हे कोबी, हात बांधून बसले तर. म्हणलं हुशार माणूस दिसते.
एखादी बाई म्हटलं नासुकल्या मटणासाठी नवऱ्याने बोलत नाही, ते मटणासाठी एवढ्या.
नासुकलं मटण, नासुकलं मटण काय? हा, अहो 300 रुपयाचं मटण झालं ना, नासुकलं मटण म्हणतात त्याले. अहो 300 रुपयाचं झालं ना.
हो, आता मला शेंगदाणे तर खाऊ दे.
अहो, खा ना शेंगदाणे, चकना होय ना तो.
काय होय बडबड होय का, काय होय, काय होय?
300 रुपयाची येऊन नाही पडली आवाज, नीट खाची येऊन पडली.
तोंडाले अजिबात हिच्या हे लाई नाही ना, लगाम नाही ना, काय होय बळ होय का काय होय बापा बापा, एक घंट्यापासून नासुकले मटणासाठी.
चालले तिथं आता चिवडा बनवतो, 12 वाजेपर्यंत खात बसा. स्वयंपाकच नाही करत आज मी. खा तुम्ही काय खाता, तुम्ही बी पाहता आता तुमचं.
ह्याच्यात काय? ह्याच्यात तर मच्छच आहे माझ्या.
मी चिवडाच नाही करत अजिबात. कधी करू? 10 वाजता.
आता तू जात जा बाजारात, मी अजिबात बाजारात जात नाही. त्या 150 रुपये द्यायचे, 150 रुपये झाले आणि बाजार घेऊनच जा.
मीच जात जाईन, मीच जात जाईन म्हटलं. हो काय? तुम्ही करी करी 500ची नोट नेत जा बाजारात आणि मला 150 रुपयाच्या बाजारात आण म्हणत जा. किती हो तुम्ही हुशार, काय हुशार दिसता तर तुम्ही.
बायका मला 150 रुपयात बाजार करते.
कोबीचं फुल नका चिवडू, ते पटापट या शेंगा चिवडू लागा. काय होय शेंगा का काय होय या? बापा, तुम्ही का हागाले घेऊन बसले काय? काय बसले असे हात गुंडाळून? इथं पारायण सांगून राहिली का मी? हा, काय बसले इथं? चला बा टोपली गिना ना, हे शेंगा गिन निवडा, त्याच्यातले मिरची गिन निवडा लागलं. मस्त बसले हात बांधून.
झोऱ्यात काय टाकलं? मटणाची पुचुंडी हरपवली या माणसानं. काय या माणूस होय सांग, कुठं पाठवण्याचा लायकीचा माणूस आहे तर या.